15 ऑगस्ट रोजी kalyan डोंबिवली महापालिका हद्दीत चिकन मटण विक्री बंद असल्याचा निर्णय KDMCने घेतला. या बंदीच्या निर्णयानंतर सर्व स्तरातून KDMCचा निषेध नोंदवण्यात येतोय. काँग्रेसने देखील या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. आज काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी हा निर्णय म्हणजे नागरिकांच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा प्रयत्न आहे. KDMCने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर 15 ऑगस्ट रोजी kalyan डोंबिवली महापालिका मुख्यालयात पोल्ट्री फार्मची गाडी आणून महापालिकेत कोंबड्या सोडू असा इशारा प्रशासनाला दिलाय.
तर हे कुठेतरी मला असं वाटतं 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि 15 ऑगस्ट रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम प्रशासन करत असेल तर त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आलो होतो. आम्ही निवेदन दिलं की तुम्ही बंदी मागे घ्या. आज तुम्हाला माहिती असेल की रशिया असेल किंवा कोरिया असेल, या देशांमध्ये जे राष्ट्रपती काळे कायदे लागू आहेत त्याच्यामध्ये एक कायदा असा आहे की नागरिकांनी गव्हर्नमेंटनी दिलेली म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी दिलेली हेअरस्टाईल तीच नागरिकांनी करायची, त्याच्या व्यतिरिक्त हेअरस्टाईल ते करू शकत नाही. उद्या हे आम्हाला सांगतील की माननीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांच्यासारखी हेअरस्टाईल तर करा, तर आम्ही करायची का? म्हणजे आम्ही आमच्या स्वातंत्र्य, आम्ही काय खायचं काय नाही हा आमचा अधिकार आहे. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने दिलेला आहे, राज्यघटनेने दिलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची बंदी आणून कुठंतरी नागरिकांची दिशाभूल करायची, लोकांची दिशाभूल करायची. आज महानगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.